नमस्कार, तर आज आपण कुठल्याही प्रकारचं वाटण न करता अगदी चमचमीत अशी वांग्याची भाजी करणार आहोत. तर वांग्याची भाजी करण्यासाठी मी इथे गावरान असे 7-8 वांगे घेतलेले आहेत, एकदम कोवळे असे वांगे आहेत हे. आणि वांगे टाकण्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपण जे चिरलेले वांगे आहेत ते वांगे काळे पडत नाहीत. मीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि पहा, गावरान अशी वांगे आहेत ही चांगली धुवून घेतलेली आहेत स्वच्छ मी 2-3 पाण्याने. आणि आता वांगी कट करून घेत आहे. वांग्याला असलेले जे काटे आहेत सर्व, ते सर्व काटे काढून टाकायचे आणि देठाचा सुद्धा काही भाग काढून टाकायचा. आणि आता मधून अशी चीर देऊन वांगे दोन्ही बाजूने असे कट करून घ्यायचे आणि कीड वगैरे आहे की नाही ते सुद्धा पाहून घ्यायची वांग्यांना, कारण बहुतेक वेळा वांग्यांना कीड असते. आणि जे चिरलेले वांगे आहेत ते मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे वांगे काळी पडत नाहीत. पहा, सर्व वांगे मी असे चिरून घेतलेले आहेत आणि ते मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, त्यामुळे वांगे आपले काळे पडत नाहीत. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मगच जिरे टाकून घ्यायचे, नाहीतर मोहरी थोडीशी कडसर लागते. थोडासा हिंग आणि ठेचलेला आलं लसूण टाकून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आता मी इथे मसाला तिखट टाकून घेत आहे 1 चमचा. हळद टाकून घेतलेली आहे आणि धने पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे लगेच. मसाले आता तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच कमी करायची. आणि त्यामध्ये कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर पुन्हा मसाले थोडेसे परतून घ्यायचे. मी इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि मसाले चांगले परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे चिरून घेतलेले वांगे आहेत ते वांगे टाकून घेतलेले आहेत. वांगे टाकल्यानंतर वांगे सुद्धा थोड्या वेळ तेलामध्ये चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे थोडेसे. आणि त्यामध्ये मी आता 2 चमचे थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा वांगे चांगले हलवून घ्यायचे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच कमी करायची. पहा, वांगे आपले चांगले हलवून झालेले आहेत आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून मी झाकण ठेवून दिलेलं आहे. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे लगेच. मीठ टाकल्यानंतर पुन्हा वांगी चांगली हलवून घ्यायची. थोडंसं पाणी टाकल्यामुळे वांगे आपली थोडीशी वाफळलेले आहेत पहा. आणि आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात कोमट पाणी टाकून घ्यायचं. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. अगदी थंड पाणी वापरलं तरीसुद्धा चालतं, तरीसुद्धा भाजीला चांगली तरी येते. आणि मी इथे 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे भाजीमध्ये. कूट टाकल्यानंतर भाजी चांगली मिक्स करून घ्यायची.
कोमट पाणी वापरल्यामुळे भाजीला लगेच उकळी येते आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. एक 5-6 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि आता झाकण काढून घेतलेलं आहे मी. मध्येच एखाद दोन वेळा भाजी चेक करून घ्यायची. तर पहा एकदम छान आपल्या भाजीला तरी आलेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. त्यामध्ये आणखी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. तर पहा एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी रस्सासुद्धा छान झालेला आहे. म्हणजे रस्सा अगदी जास्त घट्टसुद्धा नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही. अगदी छान भाजी तयार झालेली आहे आणि वांगीसुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. ही भाजी बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अगदी छान लागते. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.